गीता अध्याय सतरावा श्लोक बारावा. अभिसन्धाय तु फलं दम्भार्थमपि चैव यत् इज्यते भरतश्रेष्ठ तं यज्ञं विद्धि राजसम्. अभिसंधाय तु फलं, ल वरच्या अनुस्वाराचा न, दंभार्थमपि चैव यत्, भापूर्ण म्हणून मग रफाराचा उच्चार करायचा. दंभार्थमपि चैव यत्, शेवटचा त अर्धा आहे. इज्यते भरतश्रेष्ठ, भरतमधल्या तवर आघात, इज्यते मधल्या ईवर आघात. तै यज्ञौ विद्धि राजसम, तवरच्या अनुस्वाराचा य म्हणायचा, यज्ञमधल्या यवर आघात, ज्ञवरच्या अनुस्वाराचा आव उच्चार करायचा, विद्धीमधल्या वीवर आघात, राजसम मधला शेवटचा म अर्धा आहे. तै यज्ञौ विद्धि राजसम. अभिसन्धाय तु फलं दम्भार्थमपि चैव यत् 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 इज्यते भरतश्रेष्ठ तं यज्ञं विद्धि राजसम्. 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 अभिसन्धाय तु फलं दम्भार्थमपि चैव यत् इज्यते भरतश्रेष्ठ तं यज्ञं विद्धि राजसम्. संधीविग्रह. अभिसन्धाय तु फलं दम्भार्थम अपि च एव यत् इज्यते भरतश्रेष्ठ तं यज्ञं विद्धि राजसम्.
अभिसंधाय म्हणजे दृष्टी ठेवून किंवा अपेक्षा ठेवून, तू म्हणजे परंतु, फलम म्हणजे फलाची, दंभार्थम म्हणजे केवळ दांभिकपणा म्हणून किंवा दिखाऊपणासाठी, अपि म्हणजे सुद्धा, च म्हणजे आणि, एव म्हणजे च, यत म्हणजे जे, इज्यते म्हणजे यज्ञ केला जातो, भरतश्रेष्ठ हे भरतश्रेष्ठ अर्जुना, अर्जुनासाठी संबोधन आहे हे, तम म्हणजे तो, यज्ञम म्हणजे यज्ञाला, विद्धी म्हणजे तू जाण, राजसम म्हणजे राजसी किंवा रजोगुणांनी युक्त. या श्लोकात एकच सामासिक शब्द आहे भरतश्रेष्ठ, भरतानाम श्रेष्ठः, षष्ठी तत्पुरुष समास होतो. या शब्दाचा अर्थ भरतवंशातील श्रेष्ठ असा अर्जुन. हे भरतश्रेष्ठ, तू दंभार्थम एव च फलम अपि अभिसंधाय यत इज्यते तम यज्ञम राजसम विद्धी. हे भरतश्रेष्ठ अर्जुना, परंतु केवळ दांभिक आचरणासाठी अथवा फळ हे सुद्धा दृष्टीपुढे ठेवून किंवा फळाच्या अपेक्षेने जो यज्ञ केला जातो त्या यज्ञाला राजस यज्ञ असं तू जाण. या श्लोकामध्ये भगवंतांनी राजस यज्ञ कशा प्रकारचा असतो ते सांगतात. राजसी माणूस जे यज्ञ करतात ते रजोगुणामुळे राजसी यज्ञ होतात. राजसी यज्ञामधलं पहिलं लक्षण भगवंतांनी सांगितलं की अभिसंधायतु फलम, अमुक एक फळ मला मिळालंच पाहिजे ह्या भावनेनी जेव्हा यज्ञ केला जातो तेव्हा तो राजसी यज्ञ ठरतो. पुत्रकामेष्टी यज्ञ, पुत्र व्हावा म्हणून किंवा राज्य मिळावं म्हणून, ऐश्वर मिळावं म्हणून जी जी व्रत किंवा यज्ञ केले जातात ती सगळी राजसी यज्ञ किंवा राजसी व्रत म्हणून ओळखली जातात. राजस व्यक्ती कुठलीही चांगली असो वाईट असो, कुठलीही गोष्ट करताना आधी फळ काय मिळेल ह्याचा विचार करतो. ते फळ सुद्धा मला लवकरात लवकर कसं मिळेल ह्यावरही त्याची दृष्टी असते. अभिसंधायतु फलम म्हणजे त्याची दृष्टी सगळी फळावर असते. त्यामुळे राजसी व्यक्ती फलाकांक्षी तर असतोच, पण त्यांनी केलेला यज्ञसुद्धा एखादं फळ मिळावं ह्यासाठीच मुख्यत्वे केलेला असतो. अर्थातच राजस यज्ञामध्ये फळाची अपेक्षा हे मुख्य कारण असतं. दुसरं कारण असतं दंभार्थम. दंभ म्हणजे दिखाऊपणा. मी कसा मोठा आहे, मी केवढे यज्ञ केले आहेत, मी कसा सुसंस्कृत आहे, मी कसा सात्विक कर्म करतो, हे दाखवण्यासाठी. प्रत्यक्षात असतं असं नाही, जे नसतं पण दाखवलं जातं त्याला दंभ म्हणतात. यज्ञ करायचा पण यज्ञामध्ये मुख्य इच्छा असते ती फलाची अपेक्षा असते, पण दाखवायचं मात्र असं की मी अनासक्त आहे, मला यज्ञातून काहीही मिळवायचं नाहीये, असा दंभ किंवा दिखाऊपणा हा दुसरा भाग किंवा दुसरा उद्देश राजस यज्ञामध्ये दिसून येतो. आधुनिक काळामध्ये जे पुढारी किंवा राजकारणी लोक अनेक लोकांना नवीन नवीन यात्रांना घेऊन जातात कुठलाही मोबदला न घेता, अशा प्रकारचं जे कार्य आहे ते एक प्रकारे मतपेटीवर नजर ठेवून केलेलं धार्मिक कार्य आहे. हा सुद्धा दंभाचारच म्हणायला लागेल. किंवा आपल्या घरामध्ये एखादा यज्ञ करायचा आणि त्या यज्ञाला आपल्याच ऑफिसमधल्या प्रमुखाला बोलवायचं, जेणेकरून त्याला असं दिसेल की आपण किती धार्मिक आहोत हे दिसेल, आणि त्याला त्या निमित्ताने घरी बोलवून काहीतरी भेट द्यायची, जेणेकरून तो आपलं बढती करेल किंवा आपला पगार वाढवेल, असा काहीतरी उद्देश ठेवून एखादा यज्ञ करणं हे राजस यज्ञाचं लक्षण आहे. एक तर काहीतरी फळाची अपेक्षा असते किंवा दिखाऊपणा असतो. आता दांभिकपणामध्ये अहंकारसुद्धा आपोआपच दडलेला आहे की मी कसा यज्ञ करणारा आहे, मी कसा चांगल्या प्रकारे नेहमी यज्ञ करतो, हा अहंकार सुद्धा राजस माणसाचा यज्ञ करण्यामध्ये असतो. त्यामुळे फलाची अपेक्षा आणि दंभ ह्या दोन गोष्टी जिथे असतात अशा प्रकारच्या यज्ञाला राजस यज्ञ असं म्हणतात, असं भगवंत सांगतायत. एकदा श्लोक म्हणूया आणि थांबूया. अभिसंधाय तु फलं दंभार्थमपि चैव यत् युज्यते भरतश्रेष्ठ तं यज्ञं विद्धि राजसम्. हरि ओम तत्सत्.